आज अक्षय तृतीयेच्या निमित्तानं, जगज्योती महात्मा बसवेश्वराच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सुमनसूत्र फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय काव्य स्पर्धेच्या निमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. कारण सुमनपुत्र फाउंडेशनचे श्री रामचंद्र साळुंके ह्या जेवळी भूमीत जन्माला आले, जी भूमी महात्मा बसवेश्वरांची पावनभूमी आहे. या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचा स्पर्श झालेला आहे या भूमीमध्ये. त्या भूमीमध्ये जन्माला आलेला हे सुपुत्र आणि त्यांनी ही स्पर्धा आयोजित केली, त्यांचं जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण जो विचार त्यांच्या अंगी आहे ते महात्मा बसवेश्वर आणि महात्मा बसवेश्वरांचा विचार काव्याच्या रूपातून सर्वांना कळावं त्यासाठी ही स्पर्धा. जो विचार रामचंद्रच्या मनामध्ये आला ते अतिशय कौतुकास्पद आहे. कारण एक सुपुत्र आणि त्यांच्या अंगामध्ये जे गुण असतात ते सर्वांच्या लक्षात लवकर येत नसतात. परंतु आज आमच्या समोर जेव्हा त्यांचा विचार आला, आम्हाला अतिशय आनंद वाटला की महात्मा बसवेश्वरांचा विचार काव्याच्या रूपातून सर्वांना कळावा आणि बसवेश्वरजी काय होते, त्यांचा विचार नेमका काय होता, त्यांचा सामाजिक विचार काय होता, त्यांचा आर्थिक विचार काय होता, त्यांचा राजकीय विचार काय होता, हे काव्याच्या रूपातून लोकांच्या समोर यावं म्हणून त्यांनी ही स्पर्धा घेतलेली आहे. त्यांनी अनेक स्पर्धा घेतलेल्या आहेत, परंतु त्यातून त्यांनी बसवेश्वरांवरती जे ही स्पर्धा घेतलेली आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे. त्यासाठी त्यांचे खूप खूप शुभेच्छा. महात्मा बसवेश्वरांचे विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. मग ते कसे पोहोचावेत, कसे लोकांपर्यंत गेले पाहिजेत, तर त्याचे अनेक मार्ग असतात, अनेक माध्यम असतात. मग काव्याच्या माध्यमातून कवींचे विचार मांडत असताना कवींची शैली एक खूप वेगळी शैली असते. थोडक्या शब्दामध्ये पूर्ण इतिहास, पूर्ण विचार लोकांपर्यंत पोहोचावा अशा प्रकारचं लेखन हे कवी करत असतात. मी पाहिलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि मला कळालं की त्यांनी अनेक स्पर्धा घेतलेल्या आहेत, लहान गटामध्ये, मोठ्या गटामध्ये, आणि अनेक विचार त्यांच्यासमोर आल्या त्या काव्याच्या रूपामध्ये. काव्य कसं असलं पाहिजे, काव्यामधून लोकांना कसे विचार पोहोचवले पाहिजेत, हा विचार त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून त्यांचं जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे. रामचंद्रचा शिक्षणसुद्धा याच जिवळीमध्ये झालेलं आहे. ज्याचं ग्रामदैवत हे महात्मा बसवेश्वर आहे. ज्या शाळेमध्ये ते शिकले त्या शाळेचं नावसुद्धा महात्मा बसवेश्वर महाविद्यालय प्रायमरी स्कूल असं आहे. म्हणजे महात्मा ज्या महात्म्यांचा विचार लोकांमध्ये गेलं पाहिजे ते त्यांच्या डोक्यामध्ये आलं आणि त्यांनी या काव्याच्या रूपातून, या स्पर्धेच्या रूपातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासाठी त्यांना खूप खूप माझ्या वतीनं शुभेच्छा, आमच्या सर्व कुटुंबियांच्या वतीनं. आणि मी ज्या पक्षाचा अध्यक्ष आहे ते राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, त्या काँग्रेस पक्षाच्या विचारातून सुद्धा, ज्या पक्षाचा विचारच समतेचा आहे, ज्या पक्षाचा विचारच एकात्मतेचा आहे, त्या पक्षाच्या वतीनं सुद्धा त्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच या काव्य स्पर्धेमध्ये ज्या ज्या कवींनी सहभाग घेतला त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा, कारण तुम्हाला एक नवीन व्यासपीठ या माध्यमातून रामचंद्रजींना उपलब्ध करून दिलं. मला खात्री आहे की या व्यासपीठावरनं आपले विचार मांडत असताना, आपले कविता मांडत असताना लोक ते वाचतील आणि आपल्याला खूप मोठी प्रगतीचा मार्गसुद्धा या माध्यमातून होऊ शकतो. म्हणून या स्पर्धेमध्ये ज्या ज्या कवींनी सहभाग घेतला त्यांनासुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.